स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख करून संभाजी ब्रिगेड संघटना सुरू आहे. त्या विरोधात शिवधर्म फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. सात रस्ता येथे जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता.
शिवधर्म फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने वारंवार छत्रपती संभाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख करणाऱ्या संभाजी ब्रिगेड संघटना महाराष्ट्रभर सुरू आहे. याबद्दल अनेक वेळा तक्रारी देऊनही याची दखल न घेतले गेल्याबद्दल सोलापुरात शुक्रवारी शिवधर्म फाउंडेशन यांच्या वतीने भव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली. यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करणाऱ्या संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्षाने नाव तात्काळ बदलावे, जर नाव बदलण्यास नकार दिला तर संघटना व पक्षाचे नोंदणी रद्द करावी, अन्यथा कठोर भूमिका घेण्यात येईल, असे बार्शी शिवसेना शिंदे गटाचे भाऊसाहेब आंधळकर व शिवधर्म फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष दीपक अण्णा सीताराम काटे यांनी सात रस्ता येथे चारचाकी वाहनावर उभे राहून घोषणा देत इशारा दिला. याप्रसंगी महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते, पदाधिकारी व शिवप्रेमी मोठ्या संख्येने भगवे झेंडे घेऊन, हातात फलक घेऊन घोषणा देत होते.
टू व्हीलर, फोर व्हीलर सगळ्यांनी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय!
गाड्या घ्या पुढं, पुढे घ्या, साईडला घ्या. नाही, फिरवून ते सांगितलं.